मित्र हो, काश्मीरमधल्या pahalgam येथे अतिरेक्यांनी केलेल्या अमानुष हल्ल्यामध्ये 27 देशवासियांचे बळी गेले. हे जे काही नागरिक होते हे पर्यटनासाठी पहलगाममध्ये पोचलेले होते. 6 पाकिस्तानी अतिरेक्यांनी त्यांना जीवे मारलं, बेछूट गोळीबार केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नावं विचारून, धर्म विचारून या हत्या केल्या गेल्या. अत्यंत अमानुषपणे या 27 जणांना मारण्यात आलं. हा आत्तापर्यंतच्या गेल्या अनेक वर्षातला सगळ्यात मोठा हल्ला तर ठरलेच आहे, पण त्याचबरोबरीने तो इतका अमानुष होता की त्याचे देशभरात पडसाद उमटले. राजकीय, सामाजिक सगळ्याच क्षेत्रात याचे पडसाद उमटले आणि इथे अनेक पर्यटक अडकून पडले होते की ज्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये इथे जाण्याचं योजलं होतं किंवा तिथून आपल्या सुट्ट्या संपवून ते परत येत होते. या सगळ्यांना आपल्या घरी जाण्याची आस लागली होती, ओढ लागली होती. सगळेच जण चिंतातूर होते, संकटात होते. अशा वेळेला महाराष्ट्रातल्या अनेक राजकारण्यांनी यासाठी आपापल्या परीने प्रयत्न केले, पण यातही 3 जणांचे प्रयत्न हे विशेष उल्लेखनीय होते. एक तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे म्हणजे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि तिसरे म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार. या प्रत्येकाचा मदत करण्याचा प्रयत्न वेगळा होता, उद्देश एकच होता, पण या सगळ्यामध्ये eknath shinde यांनी आपला पॉलिटिकल आणि सोशल स्कोअर करून घेतला, पण त्यांच्या या स्कोअरमुळे अनेकांच्या जीवाला घोर लागला. याचं कारण काय? तर याचं कारण एकनाथ शिंदेंच्या या मदत कार्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीचा मार्ग अवलंबण्यात आला. ती सोशल मीडियावरची प्रसिद्धी होती, ती पत्रकारांकडून करवून घेतलेली प्रसिद्धी होती किंवा पत्रकारांनी ती प्रेमाखातर केलेली प्रसिद्धी होती. आणि या सगळ्या प्रसिद्धीच्या या प्रयत्नांमध्ये जरी स्कोर शिंदेंचा झाला असला तरी घोर मात्र अनेकांचा झाला आहे. आणि मग हे काय आहे सगळं प्रकरण? हे आता शिंदेंच्या अंगलट येणार की या पत्रकारांच्या अंगलट येणार की आणखी कोणाच्या अंगलट येणार, हे बघणं खूपच महत्त्वाचं आहे. आणि यावरचंच हे संक्षिप्त स्वरूपातलं विवेचन. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्रांनो, पहलगाममध्ये 22 एप्रिलला अतिरेक्यांनी हल्ला केला. त्यामध्ये 27 लोक दगावले, 27 निरागस निष्पाप पर्यटकांचे बळी घेतले. त्यावेळेला पंतप्रधान देशाबाहेर होते, ते देशात आले, त्यांनी काही निर्णय घेतले. त्याच वेळेला या 27 जणांमध्ये जे 6 लोक महाराष्ट्रातले दगावले किंवा ज्यांना आपले प्राण गमवावे लागले, यांच्यासाठी खरं तर महाराष्ट्र सरकारने खूपच आक्रमकपणे प्रयत्न करण्याची गरज होती. आणि एरवी पूर आला किंवा एखादं संकट आलं तर मग समजा एखादा डोंगराचा भाग कोसळला, त्याच्या खाली काही गाव दबलं गेलं किंवा कोणत्याही स्वरूपाची नैसर्गिक किंवा मानवी अशी कोणतीही समस्या जर समाजातल्या कोणत्याही ठिकाणी आली तर या समस्येसाठी धावून जाणारा एक नेता आहे ज्याचं नाव आहे एकनाथ शिंदे. एखाद्या कार्यकर्त्यासारखा हा नेता स्वतःला त्यामध्ये झोकून देतो. आता झालं असं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या काही काळातल्या राजकीय घटना आणि घडामोडींमुळे एकनाथ शिंदे हे काहीसे बाजूला पडलेत असं त्यांना स्वतःला आणि त्यांच्या काही मोजक्या समर्थकांना वाटतं. अर्थात राजकारणाचा तो भाग असतो, तुम्ही सदा सर्व काळ शिखरावर राहू शकत नाही. कधीतरी तुम्ही पायथ्याला येता, मग तुम्ही पुन्हा चढून जाता, मग पुन्हा शिखरावर येता, हे असं होत राहतं. पण एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या अवतीभोवतीच्या काही खुशमस्कऱ्यांना हे बहुधा पटत नसावं आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंची कधी कधी गोची होते. आता झालं असं की पहलगाममधल्या या अतिरेकी हल्ल्यामध्ये जे काही 6 महाराष्ट्रातले लोक आपले प्राण गमावून बसले, त्यातले 3 लोक डोंबिवलीतले होते. डोंबिवली हा कल्याण लोकसभा मतदारसंघातला भाग आहे. आता कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांचे बळी गेल्यामुळे शिंदेंचे पुत्र आणि 3 वेळा खासदार असलेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काय केलं, आपले स्वीय सचिव अभिजित दरेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या निगराणीखाली एक टीम ही पहलगामला पाठवली. मग त्यांच्याबरोबर असलेली डॉक्टरांची टीम, त्यांच्याबरोबर असलेल्या मदत करणाऱ्या स्वयंसेवकांची टीम, या सगळ्यावर अभिजित दरेकर हा एक तरुण कार्यकर्ता जातीने लक्ष ठेवत होता. आणि 22 तारखेला ही जेव्हा बातमी आली त्यानंतर लगोलग श्रीकांत शिंदेंनी आपली टीम पाठवली आणि त्याच्या पाठोपाठ एकनाथ शिंदे तिथे पोहोचले. एकनाथ शिंदे हे तिथे बुधवारी पोहोचले, म्हणजे हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी. तोपर्यंत एक निर्णय असा घेण्यात आला होता की गिरीश महाजन यांना सरकारने यासाठी नेमलं होतं. आता गिरीश महाजन हे भाजपमधले एकनाथ शिंदे, कामाच्या माध्यमातून म्हणा किंवा अगदी सामदाम दंडभेदाच्या बाबतीत म्हणा, गिरीश महाजन हे आघाडीवर असतात. गिरीश महाजन यांनी वयाची 60 पूर्ण केली, पण ते असतात एरवी तरुण आणि त्यामुळे त्यांचा उत्साह अगदी जेव्हा ठाणे जिल्ह्याच्या जवळच ज्या वेळेला रायगडमध्ये दुर्घटना घडली आणि डोंगर खचला, एक गाव त्याखाली दबलं गेलं, त्यावेळेला गिरीश महाजन हे पहिल्यांदा तिथे पोहोचले होते. त्यानंतर एकनाथ शिंदे तिथे पोहोचले. आणि या सगळ्या गोष्टी मी आपल्याला का सांगतोय, तर राजकीय नेते हे काही फक्त एखादा पक्ष किंवा एखादा गट बघून काम करत नसतात. पण आता यावेळेला असं झालं की देवेंद्र फडणवीस यांनी एक निर्णय घेण्याची गरज होती. तो निर्णय काय होता, तर जे जे लोक काश्मीरमध्ये अडकलेले आहेत त्यांना मोफत सरकारी खर्चाने मुंबईत आणलं जाईल, हा निर्णय झटकेपट घेण्याची गरज होती. पण देवेंद्र फडणवीस हे एखाद्या CEO सारखं काम करतात, त्यामुळे त्यांना कदाचित या ज्या काय भावना होत्या किंवा हे जे काही करणं होतं यासाठी काही वेळ लागला. आणि त्यांनी मुरलीधर मोहोळ जे आपले केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री आहेत यांची यासाठी एक नियुक्ती केली की त्यांनी या सगळ्या गोष्टी बघाव्यात, गिरीश महाजन यांच्याबरोबर समन्वय साधावा आणि हे सगळं नीट करावं अशी फडणवीसांची भावना होती. आता शिंदे यांना कधीही जिथे संकट दिसेल किंवा जिथे लोक अडचणीत आहेत तिथे शिंदे धावत जातातच. मग ते कोणत्या जातीचे, धर्माचे, वर्गाचे, पंथाचे हे काही शिंदे बघत नाहीत. आणि म्हणून शिंदेची एक वेगळी समाजातली त्यांचं एक स्थान आहे, त्यांची एक वेगळी स्टाईल आहे, त्या स्टाईलप्रमाणे ते काम करतात. मग समजा रस्त्यावरती एखादा बाईकवाला घसरून पडला तर आपली स्वतःची ॲम्ब्युलन्स देऊन टाकतात, आपल्या ताफ्यातली गाडी देऊन टाकतात. हे शिंदेचं नेहमी आहे. आता ते ते पब्लिसिटीसाठी करतात का, तर त्याचं उत्तर त्यांचे विरोधक हो म्हणतील, त्यांचे समर्थक नाही म्हणतील. पण मित्र, जे तुमचे आमच्यासारखे सामान्य लोक आहेत ना, यांना मात्र हे खूप भावतं की नाही, ठीक आहे, एक नेता आहे, तो मदतीला धावतो, मदत करतो. याचं कारण असं आहे, जो संकटात सापडतो त्याला त्या मदतीची किती गरज असते, त्याच्या कुटुंबियांना त्याची किती गरज असते, याची तुम्हाला आणि आम्हाला कल्पना नाही येणार. ते ज्याच्यावर संकट गुजरतं त्याला ते लक्षात येतं. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे स्वतः तिथे बुधवारी पोहोचले आणि त्यांनी ती संपूर्ण सगळी परिस्थिती हाताळायला सुरुवात केली. आता शिंदेंनी गल्लत कुठे केली ते मी आपल्याला सांगतो. हे सगळं करत असताना शिंदेंनी आपल्या बरोबर त्यांच्या विमानातून काही पत्रकारांना नेणं पसंत केलं. आता शिंदेंचं काम, शिंदेंचं मुख्यमंत्री असणं किंवा एकनाथ शिंदे हा नेता म्हणून ज्यांना आवडतो असे काही पत्रकार हे तिथे आधीच पोचलेले होते. त्यामुळे शिंदेंनी केलेल्या कामाची प्रसिद्धी होणार नाही किंवा ते काही अडचणीत येईल असं काही समजण्याचे असं कारण नाही. यात एकनाथ शिंदे यांची पब्लिसिटी करण्यासाठी त्यांनी स्वतः प्रोफेशनली काही टीम्स ठेवलेल्या आहेत. महिन्याला आणि वर्षाला लाखो रुपये त्यावर खर्च होतात असं त्यांचे निकटवर्तीय आणि मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांकडून मिळणाऱ्या माहितीनुसार आपण सांगू शकतो. बरं, हे सगळं होत असताना यातल्या काही पत्रकारांनी स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर यातले काही व्हिडिओ अपलोड केले आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं पित्त खवळलं असं सहाव्या मजल्यावरची काही जबाबदार अधिकारी मंडळी आपल्याला सांगतात. त्याचे काही अधिकृत पुरावे आपल्याकडे नाही आहेत.
पण जी आपली माहिती आहे त्याला दुजोरा मिळणाऱ्या गोष्टी घडतायत ते कसं ते मी आपल्याला सांगतो. या पित्त खवळलेल्या फडणवीसांनी जे काही एक CEO करू शकतो त्याप्रमाणे त्यांनी दिल्ली आणि कोलकात्यात फोन लावले. आता ज्या वाहिनीच्या पत्रकारांना नेण्यात आलं होतं त्या वाहिनीच्या पत्रकारांच्या सर्वेसर्वाचं निवासस्थान हे कोलकात्यात आहे. सूत्र दिल्लीमधून हलतात. आता फडणवीसांचा फोन गेल्यानंतर किंवा एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याचा फोन गेल्यानंतर त्या पत्रकाराच्या जीवाला घोर लागला. इंस्टाग्रामवरून त्याला त्याचे काही जे व्हिडिओज, त्याचे काही फोटो हे हटवावे लागले. आता शिंदेंना हे जर सगळं करायचंच होतं तर अत्यंत व्यवस्थितरित्या ही सगळी यंत्रणा त्यांना राबवता आली असती. पण असं म्हणतात ना की जेव्हा तुम्हाला खुशमस्करे घेरतात तेव्हा तुम्ही अडचणीत फसता. आता शिंदेंनी जे केलं त्यामुळे अनेक लोकांनी त्यांना दुवा दिले, अनेक लोकांनी त्यांचं कौतुक केलं. आणि हे कोण लोक होते तर हे जे काश्मीरमध्ये अडकलेले होते. आता हे सगळं काश्मीरमध्ये घडत असताना, अतिरेक्यांचा हल्ला झाला, हे सगळं होत असताना ज्या पक्षाचं सरकार आहे भाजपचं आणि ज्या पक्षाच्या अंतर्गत नागरी विमान उड्डाण सेवा चालवली जाते त्याच मंत्रालयाच्या अंतर्गत चालणारी विमान सेवा आणि त्यातल्या विमान कंपन्यांनी 40-40 आणि 50-50 हजार रुपयांना तिकीटं विकायला सुरुवात केली. याच्यावर देवेंद्र फडणवीस काही नियंत्रण राखू शकले नसते का, किंवा या विमान कंपन्यांना चाप लावू शकले नसते का? तर असं नाहीये. पण फडणवीसांना याची कदाचित कुणकुण नसावी किंवा जाग थोडी उशिरा आली असावी असंही घडलं आणि त्यामुळे शिंदे ऑन बॅटल उतरले. ते बॅटल फील्डवर गेले आणि त्यांनी धडाधड स्कोर करायला सुरुवात केली. आता शिंदेंनी स्कोर करायला सुरुवात केल्यानंतर आता शिंदेंनी हा स्कोर का केला त्याचंही एक कारण आहे. कारण उपमुख्यमंत्री झाल्यापासून ते काहीसे निराशावस्थेत होते आणि त्यांना एक मोठं मिशन हवं होतं, काम हवं होतं. ते त्यांनी हे काम त्यांना कदाचित नियतीने दिलं असावं किंवा ते त्यांना दिसलं असावं म्हणून ते तिथे पोचले आणि आपल्या मुलाच्या टीमने सुरू केलेल्या कामाला शिंदेंनी पुढे न्यायला सुरुवात केली. खरं तर शिंदेंपेक्षा म्हणजे बाप से बेटा सवाई हे इथे अगदी चपकन लागू पडतं. वडील पोचायच्या आधीच मुलाने कामाला सुरुवात केली आणि मुलानेच एवढा स्कोर करून टाकला की वडिलांना बॅटिंगच कमी येईल अशी व्यवस्था झाली. पण आलेल्या कमी बॅटिंगमध्ये पण शिंदेंनी स्कोर केला आणि अजितदादांच्या जीवाला घोर, पत्रकारांच्या जीवाला घोर, कारण आता नोकरी जाते की राहते अशी पण परिस्थिती. फडणवीसांच्या जीवाला घोर, हा बाबा जाऊन करतो काय? गिरीश महाजन, मग यांनी काय केलं, गिरीश महाजन यांनी एक व्हिडिओ कॉल देवेंद्र फडणवीसांचा लावून दिला, कारण ते अधिकृत होते, सरकारने त्यांना पाठवलं होतं, सरकारने त्यांना नियुक्त केलं होतं. मुरलीधर मोहोळ हे दुसरे तरुण नेते भाजपचे, फडणवीसांचे एकदम पट्ट शिष्य आहेत ते, त्यांनी पण तिकडून काम सुरू केलं होतं. आता अजितदादा इथे बसून उमर अब्दुल्लांना फोन करतायत की तिथे त्यांना मुख्यमंत्री म्हणून जी काय मदत लागेल ती कार्यकर्त्यांना करा. रुपाली ठोंबरे सारखी सोशल मीडियावर अगदी ॲक्टिव्हेट असलेली कार्यकर्ती ही तिथे कामाला लागली होती, तिला अजित पवारांनी फोन केला आणि होता होईता अजित पवारही काम करत होते, पण अजित पवारांनी इतका काही प्रसिद्धीचा आणि पब्लिसिटीचा स्टंट केला नाही जितका की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी केला. एकनाथ शिंदेंनी त्याच्यावर कडी केली असं निरीक्षकांचं म्हणणं आहे. सोशल मीडियावरही त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया येत आहेत. पण अजित पवारांना आणि देवेंद्र फडणवीसांना असं का वाटलं नाही की आपण तिथे जायला हवं होतं किंवा आपण यासाठीचा एक मोठा निर्णय घ्यायला हवा होता, विशेषतः जर सरकारच्या माध्यमातून. बघा, आता एकनाथ शिंदेंनी तिथे जाऊन काय केलं, 2 विमानांची व्यवस्था केली. त्या विमानांमधून त्यांनी हे अडकलेले जे काही महाराष्ट्रातले म्हणा किंवा जे काही पर्यटक अडकलेले होते त्यांना लवकरात लवकर तिथून येण्यासाठीची व्यवस्था केली. हे पैसे एकनाथ शिंदे यांनी व्यक्तिगत पातळीवरून व्यवस्था करून तिथे चुकते केले असं सांगितलं जातंय. आता हे सगळं जर एका नेत्याला सुचू शकतं, एकनाथ शिंदे या नेत्याला, तर फडणवीस ज्या राज्याच्या मंत्रालयाचे किंवा ज्या राज्याचे प्रमुख आहेत त्या राज्य सरकारला का नाही सुचलं, हा एक प्रश्न आहे. आणि समजा ते राज्य सरकारला सुचलं असतं तर एकनाथ शिंदेंनी जाऊन तिथे काय केलं असतं? काहीच केलं नसतं. ते फक्त तिथे हाय हॅलो करून आले असते. आणि मग कदाचित एकनाथ शिंदे हे फार काही करू शकले नसते, पण फडणवीसांनी एक सोपा कॅच त्यांच्या हातात काढून दिला आणि एकनाथ शिंदेंनी त्याचं जे करायचं ते केलं. आता हे सगळं होत असताना जे काही पत्रकार तिथे गेले होते, जे शिंदेंच्या अवतीभोवती फिरत होते आणि शिंदेंचे व्हिडिओ काढण्यासाठी धडपडत होते, त्या पत्रकारांनी जे काही केलं त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची तिडीक गेल्याचं सांगण्यात येतं. आता जर हे सगळं करण्याची व्यवस्था ही अत्यंत नैसर्गिक पद्धतीने शिंदेंना करता आली असती तर शिंदेंनी केलेला स्कोर हा फक्त नुसता स्कोर राहिला नसता, तर ते शतक झालं असतं आणि मग त्यांच्या विरोधकांच्या जीवाला त्यांच्या स्कोरने घोर झाला असता. पण असं म्हणतात की जेव्हा तुम्हाला घाई होते त्यावेळेला संकटांची खाई पण समोर दिसते. आता ते शिंदेंच्या बाबतीत झालंय की शिंदेंना मदत करणाऱ्या पत्रकारांच्या बाबतीत झालंय. आता शिंदेंनी केलेला स्कोर हा फडणवीसांना खरंच घोर लावणार आहे की अजितदादांना घोर लावणार आहे हे आपल्याला कळेल. शिंदे तिथून निघाल्यानंतर थेट कुठे पोचले? कोकणात पोचले आणि तिथे एक त्यांचा कृतज्ञता सोहळा होणार आहे. या सोहळ्याचं आयोजन तिथले जे आमदार आहेत कुडाळ आणि मालवणचे निलेश राणे यांनी केलेलं आहे. म्हणजे एका बाजूला बॅटलफील्डवर जाणारा हा नेता दुसऱ्या बाजूला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोकणातही पोचतो. आता इतका आवाका, इतकी ऊर्जा, इतकी धडाडी घेऊन काम करणारा हा नेता समाज माध्यमांवर पॉप्युलर तर आहेच, पण त्याच्या पॉप्युलरिटीची किंवा त्याच्या लोकप्रियतेची भीती सुद्धा अनेकांना वाटते. आता ती भीती मंत्रालयाच्या 6व्या मजल्यापासून दिल्लीच्या वाहिन्यांच्या मुख्यालयापर्यंत आणि तिथून थेट अगदी त्या वाहिन्यांच्या मालकांच्या कोलकात्यातल्या घरापर्यंत सगळ्यांनाच आहे. आता ही भीती किती व्यर्थ आहे किंवा किती फिजूल आहे हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. काहीही जरी असलं, अतिरेक्यांनी असलेला हल्ला असो किंवा कोल्हापूरमध्ये आलेला पूर असो, सातारा सांगलीमध्ये आलेला पूर असो किंवा एखादा खचलेलं गाव असो आणि कोसळलेला डोंगर असो, शिंदे आघाडीवर असतात, ते ऑन the battle असतात, ते बॅटल फील्ड करण्यासाठी सदैव तत्पर असतात आणि त्यांच्या या तत्परतेनंच त्यांना हे यश दिलेलं आहे. पण शिंदेंना मिळालेलं यश हे जनमानसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पत्रकारांनी थोडं भान ठेवलं असतं तर कदाचित ते शिंदेंसाठी आणि या पत्रकारांसाठी किंवा या वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांच्या नेता हे आर्मीसाठी अधिक यशदायी ठरलं असतं. आता या सगळ्या हल्ल्यानंतर किंवा काश्मीरमध्ये झालेल्या बुलेट वॉरनंतर राज्यात जे पब्लिसिटी वॉर सुरू आहे ते वॉर कोण जिंकणार आहे हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. बघूया यात बाजी कोण मारतं ते. एरवी बुद्धिमान असलेले आणि मेरिट होल्डर असलेले देवेंद्र फडणवीस मारतात की मौके पे चौका साधणारे eknath shinde मारतात. आणि या कोणी जरी बाजी मारली तरी संकटात अडकलेल्या लोकांना मदतीचा हात मिळतोय हे देखील नसे थोडके. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शिंदेंनी जो स्कोर केलाय त्याच्यामुळे नेमका कोणाच्या जीवाला घोर झालाय? फडणवीसांच्या, अजित पवारांच्या की शिंदेंची पब्लिसिटी करू पाहणाऱ्या, नियम आणि अटी तोडत काम करणाऱ्या पत्रकारांना? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि हो, जाता जाता दिल्लीत एक सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली आहे. या सर्वपक्षीय बैठकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाचे एकही खासदार उपस्थित नाहीयेत. संजय राऊतांनी सांगितलं होतं अरविंद सावंत जाणार आहेत, पण अरविंद सावंत पोहोचू शकले नाहीत, कारण ते एक संसदीय समिती पॉंडेचरीच्या दौऱ्यावर आहे, तिथे अरविंद सावंत व्यस्त आहेत आणि त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या बैठकीमध्ये सहभागी व्हायचंय असं म्हटलं होतं, पण त्याला परवानगी नाकारण्यात आली, ते जमणार नाही असं सांगण्यात आलं. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एकही खासदार या बैठकीला उपस्थित नाहीये, याचीही नोंद घ्या. धन्यवाद.